त्या ऐकल्यानंतर तुम्हाला वाटेल की अरेच्या, या कोणत्या जगामध्ये आपण जन्म घेतलेला आहे की एका आईला स्वतःच्या बाळापेक्षा आपल्या स्वतःच्या सौंदर्याची काळजी जास्त वाटते. ही सत्यस्थिती आहे, हे वास्तव आहे. जन्म झाला, सगळीकडे मिठाई वगैरे वाटली जात होती, परंतु एक चिंता अशी होती की पूर्ण रात्रभर बाळ रडत होतं. म्हणजे औरंगजेब इथल्याच मातीत गाडला. आणि एवढंच नाही, अजून कोणीही येऊ द्या, अजून औरंग्याच्या अवलादी काही शिल्लक असतील तर त्यांनी हे ऐकून घ्या. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे. आजच्या व्हिडिओमध्ये अक्षरशः तुमचं मन हेलावून टाकणाऱ्या काही गोष्टींबद्दल तुमच्यासोबत बोलणार आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दलची एक स्टोरी तुम्हाला सांगणार आहे, जी स्टोरी ऐकल्यानंतर तुमच्यासुद्धा काळजाला पाझर फुटल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखरच आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. मंडळी, अक्षरशः छत्रपती शंभूराजांची ही स्टोरी ऐकल्यानंतर तुमच्यासुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. खरं तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा अशी विनंती मी तुम्हाला का करतोय, तर आजचा हा व्हिडिओ फक्त छत्रपती शंभूराजांचा नाही, तर याच्याच बरोबर आजच्या या कलियुगामध्ये होत असणारे बदलही तुमच्या लक्षामध्ये येतील. अक्षरशः मंडळी, नेमकं हे चाललंय काय, घडतंय काय, हे नेमकं घोर कलियुग कोणत्या दिशेनं निघालेलं आहे याचा अंदाज तुमच्या लक्षामध्ये येईल आणि तुम्हाला सुद्धा धास्ती बसल्याशिवाय राहणार नाही. खरं तर मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांना लहानपणी दूध पाजणाऱ्या एका आईची, एका बाईची, एका स्त्रीची स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि याच्याच बरोबर आजचं वास्तव, आजची सत्य परिस्थिती याचीही जाणीव करून तुम्हाला देणार आहे. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक आई आपल्या बाळासाठी त्या रायगडावरून, रायगडाच्या त्या बुरुजावरून खाली उतरली होती. ही तर स्टोरी तुम्हाला माहीतच आहे. ती बाई कोण होती, ती आई कोण होती, हे सगळं तुम्हाला माहीत आहे. तिचं नाव होतं हिरकणी. ती हिरकणी नावाची माता, ती हिरकणी नावाची आई आपल्या लेकरासाठी रायगडाच्या त्या बुरुजावरून खाली संध्याकाळच्या वेळी उतरली, ती फक्त आपल्या लेकरासाठी. परंतु आजचं वास्तव असं आहे की अक्षरशः डोळ्यामध्ये तुमच्या पाणी येईल. मंडळी, तुम्ही सुद्धा बातम्या बघत असाल, तुम्ही सुद्धा सोशल मीडियावरती असालच. अक्षरशः मोठमोठ्या शहरामधून अशा बातम्या येतात की एक आई आपल्या लेकराला प्लॅस्टिकच्या त्या बॅगेमध्ये गुंडाळून नालीमध्ये फेकून देते. खरं आहे ना हे वास्तव? हो, हे सत्य आहे, हे वास्तव आहे, हे घोर कलियुग आहे. म्हणून तुम्हाला सुरुवातीला बोललो की या कलियुगामध्ये होत चाललेले बदल हेही तुमच्या लक्षामध्ये येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी छत्रपती शंभूराजांना दूध पाजणाऱ्या त्या माऊलीची, त्या आईची स्टोरी सांगणार आहे. परंतु थोडक्यामध्येच तुम्हाला हे सांगून द्यावं म्हटलं की हे वास्तव आहे, हे सत्य आहे, ही सत्य परिस्थिती तुमच्यासमोर आली पाहिजे.
अक्षरशः मंडळी, हे कलियुग कोणत्या दिशेने निघालेलं आहे हे तुमच्या लक्षामध्ये येईल. तर सो असू द्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या लहानपणाची स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्यासाठी मी इथं उभा आहे. शंभूराजांच्या बालपणाची ती स्टोरी, अगदी मन भावूक करून टाकणारा तो प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, महासाहेब जिजाऊंनी दोन छत्रपती घडवले. स्वराज्याचे पहिले छत्रपती, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारी ती माता म्हणजे मासाहेब जिजाऊ. शिवाय छत्रपती शंभूराजांना सुद्धा मासाहेब जिजाऊंनी शिक्षण दिलं. सगळे काही धडे हे मासाहेब जिजाऊंनी दिलेत. चौदा मे सोळाशे सत्तावन्न हा अत्यंत आनंदाचा दिवस, कारण याच दिवशी छत्रपती शंभूराजांचा पुरंदरवरती जन्म झाला. सगळीकडे आनंदी आनंद पसरलेला होता. सगळी जनता, सगळी रयत, सगळे काही खुश होते, कारण स्वराज्याचा धनी म्हणजे स्वराज्याचे युवराज छत्रपती शंभूराजांचा जन्म त्या ठेव त्या दिवशी झालेला होता. जन्म झाला, सगळीकडे मिठाई वगैरे वाटली जात होती. परंतु एक चिंता अशी होती की पूर्ण रात्रभर बाळ रडत होतं, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज रडत होते. कारण मंडळी, तो प्रसंग असा होता की महाराजांच्या आई म्हणजे छत्रपती शिवरायांच्या पत्नी आणि शंभू बाळांच्या आई सईबाई या आजारी होत्या. त्यामुळे बाळाला पाजण्यासाठी त्यांना दूध येत नव्हतं, दूधच नव्हतं. स्वराज्याचा युवराज अशा अवस्थेमध्ये भुकेल्या रात्रभर रडत आहे. खरं तर मंडळी, मासाहेब जिजाऊ चिंतेमध्ये होत्या की काय करणार आता. मंडळी, त्यांच्या डोक्यामध्ये एक विचार आला की या स्वराज्याचा भावी धनी, या स्वराज्याचा युवराज जर घडवायचा असेल, घडायचा असेल, संस्कारी घडायचा असेल तर त्याला दूध पाजणारी आई, ती आई सुद्धा तशीच पराक्रमी आणि शूर असली पाहिजे. कारण शंभूराजांच्या ज्या आई आहेत सईबाई, यांना बाळाला पाजण्यासाठी आजारपणामुळे अजिबात दूध येत नव्हतं. त्याच्यामुळे मासाहेब जिजाऊंनी चिंतेमध्ये असतानाच आपल्या काही मावळ्यांना सांगितलं की या गडाच्या जवळपासच्या भागामध्ये बघा, शोधाशोध घ्या, कोणी अशी बाळंतीण बाई, कोणी अशी बाळंतीण माता आहे का जी आपल्या शंभूराजांना दूध पाजेल. मंडळी, मावळे तयारीला लागले. त्यांनी शोधाशोध करायला सुरुवात केली. ते जाऊन पोहोचले कापूर होळगाव नावाच्या एका गावामध्ये आणि त्या ठिकाणी त्यांच्या लक्षामध्ये आलं की तुकाराम गाडे पाटील यांची जी पत्नी आहे ती बाळंतीण झालेली आहे. मंडळी, धाराऊ त्या मातेचं नाव, तुकोजी गाडे पाटील जे आहेत त्यांच्या पत्नीचं नाव धाराऊ आणि ह्या नुकत्याच बाळंतीण झालेल्या होत्या. लगेच ताबडतोब मावळे परत किल्ल्यावरती आले आणि महासाहेबांना सांगितलं की अशी अशी एक महिला आहे, तुकोजी गाडे पाटील यांची जी पत्नी आहे ती आता बाळंतीण आहे आणि ती शंभूराजांना दूध पाजू शकते.
खरं तर मंडळी, मासाहेब जिजाऊंनी धाराऊंना ताबडतोब या ठिकाणी गडावरती बोलावून घेतलं आणि बोलावून घेतल्यानंतर विचारपूस केली. तब्येतीची वगैरे विचारपूस झाल्यानंतर मासाहेब जिजाऊंनी धाराऊंना विचारलं की आमच्या शंभू बाळाला तू दूध पाजशील का? तुला जे हवं ते देईन, तू जे मागशील ते आम्ही तुम्हाला देऊ, परंतु आमच्या शंभू बाळांना दूध पाजावं लागेल. खरं तर दुधाची किंमत दुसऱ्या कशामध्येही करता येणार नाही, दुधाचं मूल्य, दुधाचे ते उपकार फेडता येणार नाहीत, परंतु तू जे काही मागशील ते देईनच. यावेळी ते ज्या धाराऊ आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू आले आणि बोलल्या की मासाहेब, मी किती भाग्यवान की माझं दूध पिऊन या स्वराज्याचा पुढचा धनी, या स्वराज्याचा युवराज घडणार आहे. मी खरंच फार नशिबान आहे, मला देवानंच एवढं मोठं नशीब दिलेलं आहे, म्हणून तर हा योग घडून येत आहे आणि साक्षात या स्वराज्याचा धनी, स्वराज्याचा युवराज यांना दूध पाजण्याची जबाबदारी भगवंताने माझ्यावरती दिलेली आहे. आणि असे म्हणून बाळ शंभूराजांना धाराऊंच्या मांडीवरती देण्यात आलं. पदर आड करून धाराऊंनी शंभूबाळांना दूध वगैरे पाजलं आणि त्याच ठिकाणी बऱ्याच दिवस त्या राहिल्या. आता शंभूबाळ मात्र धाराऊंचं दूध पिऊन मोठं होत होते. छत्रपती संभाजी महाराज हळूहळू मोठे होत होते. नंतर ते जे आहेत ते पुरंदरवरून राजगडवरती राहायला हे सगळे सगळेजण गेले आणि राजगडावरती गेल्यानंतर मात्र अजूनच सईबाईंची म्हणजे शंभूराजांच्या ज्या खऱ्या आई आहेत त्यांची तब्येत मात्र अजूनच ढासळत निघालेली होती. आणि शंभू शंभूराजे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज अवघ्या दोन वर्षाचे असताना त्यांची आई सईबाईंचं निधन झालं. खरं तर दुःखाचा डोंगर कोसळला, परंतु छत्रपती शिवाजी महाराज यांना हार मानून चालणार नव्हती. हे दुःख करत बसण्यापेक्षा त्यांना या रयतेचं सुख महत्त्वाचं होतं, या रयतेचं हित त्यांना महत्त्वाचं होतं. मासाहेब जिजाऊंनी सईबाईनंतर त्या शंभू बाळाला घडवण्याचं काम केलं. खरं तर ती धाराऊ माता, त्या धाराऊ मातेचं अगदी लहानपणापासून दूध शंभूराजे प्यायले होते. खरं तर मंडळी, तुम्हाला सुरुवातीला मी बोललो की कालची दुनिया आणि आजची दुनिया किती फरक आहे बघा. हे कलियुग, ह्या कलियुगामध्ये घडत चाललेले होत चाललेले बदल की कोण कुठली ती महिला, तिनं आनंदानं छत्रपती शंभूराजांना दूध पाजलं, परंतु आजचं वास्तव, आजची सत्य सत्यस्थिती अशी आहे. अक्षरशः मंडळी, जे वास्तव मांडत असताना माझ्या सुद्धा मुखामधून शब्द फुटत नाही आहेत की आजकालच्या तरुण मुली ज्या बाळंतीण वगैरे झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये जातात आणि अक्षरशः समोर असणाऱ्या नर्सला म्हणजे समोर असणाऱ्या त्या डॉक्टरांना सांगतात की डॉक्टर साहेब, किती दिवस या बाळाला दूध पाजावं लागेल, कारण जास्त दूध पाजलं तरी माझ्या सौंदर्यावरती फरक पडेल, माझं सौंदर्य बिघडेल, याची चिंता त्यांना वाटते. आणि हो तर मंडळी, हे वास्तव आहे. तुमचा कानावरती विश्वास बसत नाही ना, परंतु ही सत्य सत्य परिस्थिती आहे. या समाजामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की त्या ऐकल्यानंतर तुम्हाला वाटेल की अरेच्या, या कोणत्या जगामध्ये आपण जन्म घेतलेला आहे की एका आईला स्वतःच्या बाळापेक्षा आपल्या स्वतःच्या सौंदर्याची काळजी जास्त वाटते. ही सत्यस्थिती आहे, हे वास्तव आहे. मंडळी, त्या धाराऊनी छत्रपती शंभूराजांना दूध पाजलं म्हणून या जगाला छत्रपती संभाजी महाराजांसारखा एक पराक्रमी राजा मिळाला. आया बहिणीची लाज राखणारा, आया बहिणीची आबरू वाचवणारा तो रयतेचा वाली, रयतेचा राजा भेटला. खरं तर मंडळी, त्या धाराऊंना दोन मुलं होती. दोन मुलं असतानाही या तिसऱ्या मुलाला म्हणजे शंभूराजांना त्यांनी दूध पाजलं. त्या धाराऊंच्या दोन्ही मुलांची नावं अशी आहेत. एकाचं नाव आहे रायाजी आणि जो लहान मुलगा होता त्याचं नाव आहे अंताजी. म्हणजे जो छत्रपती शंभूराजांबरोबर दूध प्यायला त्याचं नाव अंताजी. आणि मंडळी, या धाराऊच्या दुधाचे उपकार, या धाराऊच्या दुधाचे ऋण हे आपल्यावरती सुद्धा आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण जर शंभूराजे नसते तर अक्षरशः आपली जी अवस्था आहे, आज आपण कोणत्या अवस्थेमध्ये जगलो असतो हे सुद्धा याची कल्पना न केलेली बरे. कारण मंडळी, हिंदू म्हणून आपण आज जो मिरवत आहोत, आपण मराठा, हिंदू मराठा म्हणून जो मिरवत असोत किंवा कोणतीही तुमची जात असू द्या, मी हिंदू आहे असं म्हटल्यानंतर जे गर्वाने छाती फुगते याचं श्रेय जातं छत्रपती शंभूराजांना आणि अप्रत्यक्षपणे त्या धाराऊ मातेला, जिनं शंभूराजांना दूध पाजलं. अक्षरशः मंडळी, त्या धाराऊ मातेनं पाजलेल्या दुधामुळे आणि मासाहेब जिजाऊंनी दिलेल्या शिकवणीमुळे खरं तर छत्रपती शंभूराजे घडले. मंडळी, आपण विचार करू शकतोय की अवघ्या वयाच्या नवव्या वर्षी छत्रपती संभाजी महाराज शिवरायांच्या सोबत आग्र्याला गेलेले होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी हजार दीड हजार किलोमीटरचा तो घोड्यावरचा प्रवास छत्रपती शंभूराजांनी केलेला होता. आणि त्यांच्या ज्ञानाबद्दल बोलायचं झालं तर त्यांना किती भाषा अवगत होत्या, त्यांना किती भाषा बोलता येत होत्या याचा जरा अभ्यास करा. हे धडे आपल्या मुलांना द्या. आणि वयाच्या अकराव्या वर्षी बुद्धभूषण नावाचा त्यांनी एक ग्रंथ लिहिला. अजून बरंचसं काही लिखाण त्यांनी केलं. याबद्दलची आजच्या पिढीला जाणीव करून द्या, तरच ही आजची पिढी घडेल. खरा इतिहास इथपर्यंत सगळ्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. मंडळी, सध्याच्या काळामध्ये छावा नावाचा एक चित्रपट रिलीज झाला आणि त्याच्या माध्यमातून छत्रपती शंभूराजांचा इतिहास हा संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला, जगाला कळाला. आणि अशाच प्रकारचा जो इतिहास, अशाच प्रकारच्या ज्या कथा आहेत त्या आजच्या तरुण पिढींपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. खरं तर मंडळी, त्या ज्या धाराऊ आहेत, ते जी आई आहे, ती जी माता आहे, जिनं आपली दोन मुलं असताना या तिसऱ्या मुलाला म्हणजे शंभूराजांना दूध पाजलं, खरंच धन्य ती माता. त्या दुधाची ताकद, आईच्या दुधाची ताकद किती असते बघा.
मंडळी, छत्रपती संभाजी राजांसारखा एक योद्धा, एक राजा, रयतेचा वाली, रयतेचा रक्षक. खरं तर मंडळी, शंभूराजांबद्दल काय बोलावं आणि काय नाही, कारण एवढ्या कमी वयामध्ये हे सगळं काही करून दाखवलं. शेकडो लढाया लढल्या, शेकडो म्हणजे शंभराच्या वर लढाया लढल्या आणि त्यापैकी सगळ्या लढाया जिंकल्या आहे. परंतु आपलेच गद्दार, आपलेच फितूर झाले आणि काही नातलगांकडून त्या क्रूर औरंग्याला छत्रपती शंभूराजांबद्दलची जी गुप्त माहिती आहे ती गुप्त माहिती मिळाली आणि खरं तर अतिशय विचित्रपणे जे व्हायला नको होतं आणि जे सध्या आता बोलूसुद्धा वाटत नाही, इतकं क्रूर आणि भयंकर हे आपल्या राजासोबत घडलं. सो असू द्या मंडळी, त्या धाराऊंच्या दुधाचे उपकार किती आहेत बघा. कारण राजा जर अजून दहा वर्षे असला असता तर हा संपूर्ण देश हिंदू राष्ट्र म्हणून आज तुम्हाला बघायला मिळाला असता. आपला धर्म, आपला हा पवित्र धर्म, खरं तर या धर्मामध्ये फूट पडण्याचं काम त्या मोगलांनी केलं. अक्षरशः हा देश हिंदू राष्ट्र म्हणून ओळखला जाणारा देश आणि याच्यामध्ये असणारे जे मुस्लिम बांधव आहेत ते तुम्ही म्हणाल कुठून आलेत, तर मंडळी हे जे मुस्लिम बांधव आहेत हे इथलेच आहेत आणि कदाचित त्याच्यापैकी नव्वद टक्के मुस्लिम हे हिंदू आहेत. परंतु मारून मुसलमान करणे ही म्हण तुम्ही ऐकली असेल. त्या मुघलांना त्यांची सत्ता इथं संपूर्ण पसरवायची होती आणि हा हिंदू धर्म नामशेष करायचा होता, म्हणून त्यांनी या ठिकाणी असणाऱ्या हिंदूंमध्ये फूट पाडले आणि त्यांना त्यांच्यावरती दबाव आणला आणि त्यांना मुस्लिम धर्म स्वीकारायला लावला आणि अक्षरशः या दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करी नंतर केली आणि त्या दोन धर्मामध्ये भांडण लावून स्वतःचा स्वार्थ त्यांना स्वतःचा स्वार्थ त्यांना साधत व्हायचा होता. हा हिंदू धर्म त्यांना नामशेष करायचा होता, म्हणून त्यांनी हे सगळं काही कारस्थान केलेलं होतं. आणि तुम्हाला छाती ठोकपणे अजून सांगतो की हा औरंगजेब इथं आला, हा धर्म बुडवण्यासाठी आला, इथल्या रयतेवरती अत्याचार अन्याय करण्यासाठी आला. हा औरंगजेब इथल्याच मातीत गाडला. आणि एवढंच नाही, अजून कोणीही येऊ द्या, अजून औरंग्याच्या अवलादी काही शिल्लक असतील तर त्यांनी हे ऐकून घ्या की हा धर्म कधी बुडणार नाही. कारण मी एवढं गर्वानं का बोलतोय, माझा धर्म हिंदू आहे आणि माझा सनातन धर्म आहे, स्वतः भगवंताने तयार केलेला हा धर्म आहे, हा धर्म कधी बुडणार नाही. कारण साक्षात श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, म्हणजे जेव्हा जेव्हा हा धर्म संकटामध्ये असेल तेव्हा मी स्वतः रूप धारण करेन, मी स्वतः अवतार धारण करेन, असं भगवंतानं स्वतः सांगितलेलं आहे. म्हणून तर मी भगवंताचीच देणगी मानतो छत्रपती शिवरायांना, कारण शिवराय सुद्धा भगवंताचेच रूप आहेत, शंभूराजे सुद्धा भगवंताचाच अंश आहेत आणि याच्याचमुळे आपला हा धर्म टिकला आणि आज हिंदू म्हणून आपण मिरवत आहोत. खरं तर हे सगळं काही बोललो मी काही धार्मिक तेढ वगैरे निर्माण करण्यासाठी बोललो नाही. सर्व धर्म समभाव हे आपलं संविधान शिकवतं. परंतु मला याच्यामध्ये एक गोष्ट अशी सांगायची आहे की सध्या हिंदू मुस्लिम अशी तेढ निर्माण करण्याचं जे काही काटकारस्थान आहे ते रचलं जात आहे आणि याला कुणीही बळी पडू नये. अक्षरशः प्रथमतः मी माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना हात जोडून विनंती करतो की याला कुणीही बळी पडू नये. सध्या त्या औरंग्याच्या कबर काढण्याचं जे प्रकरण आहे त्याच्यावरून तुमचे जे काही पुढारी असतील, मुस्लिम समाजामधले जे काही पुढारी असतील, ते तुम्हाला औरंग्याचं समर्थन करायला लावतील, कारण त्याच्यामध्ये त्यांचा राजकीय स्वार्थ आहे. सगळा मुस्लिम संघ जो काही समाज आहे त्यांना एकवटायचा आहे, आनंद आहे. हिंदू मुस्लिम हे सगळे काही समाज एकत्र आले पाहिजेत, परंतु त्या क्रूर औरंग्याचं समर्थन मात्र होता कामा नये. कृपया हा जो सध्याचा काही चालू घोळ आहे, चालूचं वाट पाल पेटलेलं जे वातावरण आहे की औरंग्याची कबर काढण्यावरून जे काही सगळे काही मतमतांतर चाललेले आहेत, याच्यामधून कुठल्याही प्रकारची धार्मिक तेढ ही या ठिकाणी निर्माण होऊ देऊ नका. मुस्लिमांना सुरुवातीला मी सांगतो की तुम्ही आपले आहात, होय तुम्ही आपले आहात, कारण यामध्ये सध्या आपल्या देशामध्ये असणारे नव्वद टक्के मुसलमान हे हिंदू आहेत. की त्या त्या ठिकाणावरून आलेल्या त्या परकीयांनी, त्या औरंग्यासारख्या लोकांनी इथल्या लोकांवरती दबाव टाकून त्यांना मुस्लिम धर्म स्वीकारायला भाग पाडलं. हे खरं तर वास्तव आहे. मारून मुसलमान करणे ही म्हण सध्या बरीचशी प्रचलित आहे आणि याच्याबद्दल जास्त काही बोलत बसणं हे योग्य नाही. मंडळी, आता जी मी तुम्हाला स्टोरी सांगितली की छत्रपती शंभूराजांना दूध पाजणारी ती धाराऊ माता, ती धाराऊ आई, तिचं पुढं काय झालं? मंडळी, आजही तुम्ही बघा, कापूर होळगाव या ठिकाणी धाराऊ मातेचा फार मोठा एक विस्तीर्ण वाडा आहे. आणि नंतर छत्रपती शिवरायांनी आणि महासाहेबांनी ते जे धाराऊ माता आहे तिच्या मुलांकडे विशेष लक्ष दिलं. तिचा जो मोठा मुलगा होता रायाजी, त्यांना राजगडावरती चांगली नोकरीला दिलं, नोकरी लावली. आणि लहान मुलगा जो होता अंताजी, त्यांना पन्हाळगडावरती चांगल्या ठिकाणी त्यांना नोकरी दिली. आणि मंडळी, त्या धाराऊ मातेचे जे पती होते तुकोजी गाडे पाटील, यांना त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कापूर होळगाव या गावची पाटीलकी दिलेली होती. तर धन्यवाद मंडळी, थोडक्यामध्येच हा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.